नमस्कार. आज जळगाव तरुण भारतच्या भुसावळ विभागीय कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आपल्या व्यासपीठावरती माननीय अनिलजी भोकरे, जिल्हा कृषी अधीक्षक आणि प्रकल्प संचालक आत्मा यांची विशेष उपस्थिती लाभलेली आहे. आपण आज जाणून घेऊया त्यांच्याकडून आपल्या कृषी क्षेत्रातल्या वाटचाली संदर्भामध्ये तरुण भारतची भूमिका कशी सकारात्मक होऊ शकते या संदर्भात काय सांगाल सर आपण आम्हाला?
प्रथम सर्वांना माझा नमस्कार. आणि आज विभागीय कार्यालय तरुण भारत जो आपल्या सगळ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा आणि आवडता लोकप्रिय असा वृत्तपत्र की ज्यामध्ये कृषी, सामाजिक, त्याचप्रमाणे राजकीय आणि अतिशय अर्थबोध असे आपल्याला विविध लेख वाचायला मिळतात. त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्यामधील जे उच्च तंत्रज्ञान वापरणारे जे शेतकरी आहेत त्यांच्या विशेष करून यशोगाथा, एवढंच नव्हे तर ग्रामीण भागामध्ये मग पाण्यावरचं असलेलं दुर्भिक्ष, त्याचप्रमाणे त्याच्यावरती मात करावयाचं पाणलोट विकासाची कामे, त्याचप्रमाणे गाळ काढण्याची कामे आणि त्यामध्ये लोकांचा सहभाग, विशेष करून याला जे प्राधान्य तरुण भारत हा देतो त्याचं खरंच आम्हाला कौतुक आहे. प्रथम आज जे आपण भुसावळ येथे जे विभागीय कार्यालय जे सुरू केलं आणि त्या अंतर्गत असलेले पाच तालुक्यांसाठी जे कार्यालय आपण जे सुरू केले त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. आणि निश्चितच शेतकऱ्यांना ही जी काही शेतीच्या बद्दल आणि विशेष करून कृषी उद्योजकता म्हणजे आज पिकवण्याबरोबरच आपल्याला विक्रीची कार्यप्रणाली आणि महत्त्वपूर्ण आहे आणि त्याला असलेल्या शासकीय योजनेची सांगड म्हणजे आज आपल्याकडे मुख्य केळी पीक आहे, त्याचप्रमाणे आपल्याला महत्त्वाचं म्हणजे मका पीक आहे.
महत्त्वपूर्ण आहे
हे जे काही विविधता आहे ती या भुसावळच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळते. आज मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट्स होत आहेत. त्याचप्रमाणे मूल्यवर्धित आपल्याला आज केळीचं मूल्यवर्धित करणे, प्रक्रिया उद्योग उभे करणे, मग ते मसाल्याचे हळदीचे असतील, मक्यावरती असतील, आपल्याला गावागावामध्ये ही कृषी उद्योजकता जी उभी करायची आहे आणि त्यामध्ये प्रचार आणि प्रसार माध्यमांचं फार मोठं योगदान असतो आणि तो तरुण भारत विश्वासार्हताने करेल अशी माझा ठाम भूमिका आहे. यापूर्वी जिल्ह्यामध्ये झालेले उपक्रम आपण सातत्याने ते देत असतात, ते शेतकऱ्यांना फार अतिशय वाचनीय असतात आणि प्रेरणादायक असल्यामुळे आणि सजग करतात.
सजग करतात.
आणि ही आपण जी म्हणतो की सजग रहो, शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण पाऊल या ठिकाणी तरुण भारत करणार आहे. आणि त्यामध्ये निश्चितच आम्ही एक सेवानिवृत्त कृषी अधिकारी म्हणून आणि आता केशवस्मृती प्रतिष्ठानच्या संयोगाने आपल्याला या ठिकाणी नक्कीच हे काम अविरतपणे पुढे नेता येईल. आणि तरुण भारतच्या या विभागीय कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मी एकच आश्वासित करेल की या विभागीय कार्यालयाच्या अंतर्गत गावन गावं सुजलाम सुफलाम आणि शाश्वत विकासाकडे नेण्याची स्पष्ट भूमिका तरुण भारतची आणि आपल्या सर्वांची राहील. यासाठी पुनश्च एकदा आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपले मनपूर्वक आभार.
आपली आज मौल्यवान उपस्थिती आम्हाला मिळाली. तरुण भारत परिवारातर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.